मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप maps अपडेटमध्ये आज बऱ्याच मुलांना पेमेंट फेलचे मेसेज गेलेले आहेत. तर यांनाही गुड न्यूज म्हणता येईल, कारण payment fail मेसेज गेले म्हणजे तुमचा क्लेम या ठिकाणी फायनल पेमेंटसाठी आलेला आहे. आता हे payment fail का गेलेलं आहे, तर your application is approved but payment cannot be proceed due to this reason, application Aadhaar not verified. तर असे काही जणांना मेसेज गेलेले आहेत, तर त्यांनी एकदा तुमचा आधार जो आहे तो व्हेरिफिकेशन आहे किंवा नाही ते बघून घ्या, कारण बँक आणि आधार जर सीडिंग नसेल तर त्या ठिकाणी पेमेंट फेलचे मेसेज जाऊ शकतात. याच्यापूर्वी बऱ्याच मुलांना पेमेंट फेलचे मेसेज गेले आहेत. तर आता काय करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला फक्त आधारच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बँक सीडिंग बघायचं आहे. काही मुलांना जर शंका असतील तर तुम्ही हेल्पडेस्क नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या हेल्पडेस्कवर डायरेक्ट कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला शक्यतो उत्तर मिळणारच आहे. ज्यांचे क्लेम अडकलेले आहेत त्यांनासुद्धा ही एक संधी आहे की तुम्ही डायरेक्ट कॉल लावून विचारू शकता. फक्त आता इथे payment fail मेसेज का आले आहेत आणि त्याच्यानंतर आपण आधार कसं बघायचं आहे ते या ठिकाणी बघू. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आता मित्रांनो या ठिकाणी बघितलं की payment fail ज्या मुलांना मेसेज गेले त्यांचं आधार मॅपिंग किंवा NPCI वेबसाईटला सुद्धा बघितलं आधार मॅपिंग, तर आधार मॅपिंगसुद्धा आहे. त्याचबरोबर आधारच्या वेबसाईटला थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत, 2-3 दिवसापासून OTP जात नाही आहेत, त्यामुळे सुद्धा असू शकतं असे मेसेजेस गेलेले असणार, कारण यांना फायनल पेमेंटला ज्यावेळी DBT transfer केलं जात असेल त्यावेळी हा बग जो आहे तो म्हणजे पेमेंट फेलचा येऊ शकतो, कारण आधारच्या वेबसाईटला 2-3 दिवस इश्यूज आहेतच. तर टेक्निकल एरर येत आहेत आधार सीडिंगसुद्धा बघताना किंवा बँक सीडिंग तुम्ही ज्यावेळी चेक करता त्यावेळी टेक्निकल एरर येतात. परत परत चेक केल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार सीडिंगवर टेक्निकल एररसुद्धा दाखवतो आहे आणि बँक सीडिंग ॲक्टिव्हसुद्धा दाखवतो आहे. तर या विद्यार्थ्याला आता मॅपिंग ओके आहे, त्यामुळे पेमेंट येणारच आहे. तर असे बरेच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी बघितलेले आहेत, तर त्यांना ॲक्टिव्ह दाखवतो आहे तरी पण या मुलांना काय गेलेलं आहे, मेसेजेस गेले की तुमचं payment fail गेलेलं आहे. तर यांना एक गुड न्यूज म्हणता येईल, तर यांना पेमेंट फायनल स्टेजला या ठिकाणी पेमेंट DBT करण्यात आलेली आहे. परंतु काही टेक्निकल एरर ज्या मगाशी दाखवल्या त्यामुळे इथे ह्या टेक्निकल एरर आधार वेबसाईटला असू शकतात. आधार मॅपिंगची जी वेबसाईट आहे NPCI त्यालासुद्धा असू शकतात. NPCIला तुम्ही जर बघितलं तुमचं मॅपिंग सगळं दिसलं जातं, तर इथे NPCIच्या सगळ्या स्टेटस म्हणजे NPCIला काय काय होतं आहे तुमचं NPCI जी पेमेंट हे आहे वेबसाईट, त्यावर तुम्ही एकदा बघू शकता. तर अशा प्रकारे बघून तुम्ही एकदा चेक करून घ्या, फक्त कन्फर्म करून घ्या की तुमचा aadhar seeding आहे किंवा नाही. वेबसाईटवर जायचं आहे, आधार bank aadhar seeding बघायचं आहे, ते ॲक्च्युली ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, त्यांना पेमेंट आता पडणारच आहेत. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला एक नंबर दिलेला आहे त्याच्यावर डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर कॉलसुद्धा करू शकता. जर शंका असेल तर कॉल करा, ज्यांना खूपच अडचणी आहेत त्यांनी कॉल करायला हरकत नाही. Thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.